उपमुख्यमंत्री निरोगी महिला अभियानाअंतर्गत महिलांची गर्भाशय कर्करोग तपासणी जलदगतीने व्हावी यासाठी नगरविकास विभागाकडून ठाणे महापालिकेच्या आरोग्य विकास 5 कोटींचा निधी देण्यात येईल, अशी घोषणा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यात केली. ठाणे महापालिका, रोटरी क्लब आणि आदित्य बिर्ला कॅपिटल फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने उपमुख्यमंत्री निरोगी महिला अभियानाचा ठाण्यातील लोकमान्य नगरमधील कोरस आरोग्य केंद्रात शुभारंभ उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी ठाणे महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, उपायुक्त उमेश बिरारी, डॉक्टर प्रसाद पाटील, डॉक्टर कारखानीस, आदित्य बिर्ला फाउंडेशनचे पदाधिकारी तसेच रोटरी क्लबचे महाजन आणि त्यांचे सर्व सहकारी उपस्थित होते. गर्भाशयाचा कर्करोग हा जगातील दुसऱ्या सर्वसाधारण आढळणारा आजार असून त्यांचे निदान लवकर झाले तरच त्यांच्यावर उपाय करणे शक्य होते. आपल्याला आपल्या कुटुंबातील महिला भगिनी या कायम कुटुंबाकडे लक्ष देताना स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करतात. त्यामुळे या शिबिराकडे दुर्लक्ष न करता जास्तीत जास्त महिलांनी या शिबिराचा लाभ घ्यावा, असे आवाहन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी याप्रसंगी केले. माझ्या लाडक्या बहिणींसाठी हे अभियान सुरू करण्यात आले असून पुढील 3 महिन्यात 5 लाख महिलांची विनामूल्य वैद्यकीय तपासणी या अभियानाच्या माध्यमातून करण्यात येईल, असे यावेळी जाहीर केले. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे गर्भाशय मुखाचा कर्करोग, 9 ते 14 वयोगटातील मुलींसाठी HPV लस, मधुमेह तसेच हिमोग्लोबिन तपासणी तसेच स्त्रियांच्या निरोगी आणि आरोग्यदायी जीवनशैलीबाबत संवाद याचा अंतर्भाव या शिबिरात करण्यात येणार आहे. यासाठी येथे सोनोग्राफीची अद्ययावत मशीन, मेमोग्राफीची गाडी सज्ज ठेवण्यात आली आहे. त्याच माध्यमातून नामवंत डॉक्टरांची मदत घेऊन हे अभियान राबवण्यात येईल, असे वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रसाद पाटील यांनी सांगितले.
खरं म्हणजे एक अभियान सुरू केलंय महापालिका, रोटरी क्लब आणि आदित्य बिर्ला फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने निरोगी महिला अभियान. लाडक्या बहिणी आपल्या आहेत आणि त्यांच्यासाठी cervical cancer, breast cancer, diabetes, त्याचबरोबर हिमोग्लोबिन तपासणी, या सगळ्या तपासण्या ज्या आहेत, या तपासण्या ॲडव्हान्स सोनोग्राफी असेल, ॲडव्हान्स जी काही इक्विपमेंट आहेत, याच्या माध्यमातून त्याच्या तपासण्या होतील आणि तपासण्या झाल्यामुळे अर्ली डिटेक्शन होईल, अर्ली डायग्नोसिस, लवकर डायग्नोसिस होईल. म्हणजे नुसतं आपण तपासण्या करणं, प्रिव्हेंटिव्ह याच्यावर जे मेजर आहे ते देखील आपण घेतोय. म्हणून आजार होऊ नये यासाठी सगळ्यात ते जी HPV ची, बरोबर, HPV ची जी व्हॅक्सिन आहे ती देखील दिल्यामुळे हे आजार थांबवण्यासाठी देखील मदत होईल आणि अर्ली डिटेक्शनमुळे ट्रीटमेंट करणं सोपं होईल आणि या आमच्या लाडक्या बहिणी या आजारातून मुक्त होतील, निरोगी होतील. कारण शेवटी या सर्व लाडक्या बहिणी ज्या आहेत आपापल्या कुटुंबाच्या प्रमुख असतात आणि म्हणून आम्ही शासनाने माता सुरक्षित तर कुटुंब सुरक्षित अशी देखील आम्ही एक योजना केली होती आणि त्याच्यामध्ये जवळपास 3 कोटी महिलांनी फायदा घेतला होता. आता देखील या सगळ्या अभियानामध्ये 3 महिन्यामध्ये 5 लाख महिला ज्या आहेत या याचा लाभ घेतील आणि त्यांना जे काही होणारे दुर्धर आजार आहेत यापासून त्यांचा बचाव होईल आणि म्हणून मी त्यांना आजच्या या अभियानाला मनापासून शुभेच्छा देतो. नाही, आता इथे ठाण्यामध्ये 3 मशीन घेतल्या सोनोग्राफीच्या. मी आणखी त्यांना या ठिकाणी शहरामध्ये नगर विकास विभागाच्या माध्यमातून देखील 5 कोटी रुपये जे आहेत त्यांना सोनोग्राफी मशीनसाठी, कारण शेवटी हे महत्वाचं आहे आणि आरोग्य विभाग जो आमचा आहे, आरोग्य विभागाच्या माध्यमातून या सर्व जी काही इक्विपमेंट आहेत, सोनोग्राफीच्या मशीन्स आहेत, या ज्यादा उपलब्ध झाल्या तर ज्यादा महिलांची तपासणी होईल आणि त्याला फायदा होईल.